आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सहा डिसेंबरच्या रात्री तालुक्यातील मेशी येथील सेवानिवृत्त वीज वितरण कंपनीचे कर्मचारी बन्सीलाल कदम व नागपूर येथील सहाय्यक पोलीस आयुक्त नचिकेत कदम यांचा घरातील मंडळी गेल्या आठ दिवसापासून मोठ्या मुलाकडे पुण्याला गेले असल्याने घर कुलूप लावून बंद होते. घराला कुलूप असल्याचा चोरट्यांनी फायदा घेत घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करत घरातील व कपाटातील सर्व सामान अस्तव्यस्त केलं. मात्र कदम यांच्या घरात काहीच न सापडल्याने चोरट्यांचा डाव फसला. योगायोगाने कदम यांचे मोठे पुत्र हे पुण्याहून मेशी येथे सकाळी नऊ वाजता पोहोचले असताना त्यांनी बघितले तर घराला कुलूपच नव्हते. त्यांनी घरात प्रवेश केला तर सर्व सामान पसरलेले होते. तेव्हा आपल्या घरात चोरी झाल्याचे त्यांच्या लक्षात येताच त्यांनी देवळा पोलीस ठाण्यात भ्रमणध्वनी करून माहिती दिली असता देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव व त्यांची टीम घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला असून अज्ञात चोरट्यांविरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलमनुसार तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच बासष्ट नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक बेर्डे चौधरी करीत आहेत. नचिकेत कदम हे नागपूर शहराचे सहाय्यक पोलीस आयुक्त आहेत व त्यांच्याच घरी चोरी होणे याबाबत आश्चर्य व्यक्त होत. दुपारनंतर घटनेचा तपास जलद गतीने व्हावा म्हणून नाशिक येथील श्रवण पथक व अंगुली मुद्रा यांना पाचारण करण्यात आले. काही दिवसांपूर्वी मेशी परिसरातील देवपूरपाडे येथील प्राथमिक शिक्षक सुभाष देवरे निंबोळा येथे देखील चोरट्यांनी दरोडा टाकत हात साफ केला आहे. या सर्व चोरीच्या घटना बघता देवळा पोलिसांनी परिसरात गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.